आता सणाचे दिवस येत आहे, आले आहे, पण गुलाबजाम खाण्यासाठी कशाची वाट बघितली जात नाही. केव्हाही गुलाबजाम म्हटले की ते खावेसेच वाटतात. आणि लग्न समारंभात असो किंवा वाढदिवस असो किंवा एखादा छोटा मोठा ओकेजन असो, गुलाबजाम म्हटलं की एकदम परफेक्ट फिट होणारा असा हा पदार्थ आहे. आणि नेहमीच खव्याचा बनवला पाहिजे असे नाही, तर मिल्क पावडरचा देखील छान येतो, एकदम हलवाई स्टाईल. व आजकाल तर सगळे हलवाई आता मिल्क पावडरचाच उपयोग करतात. जर एकदम सोप्या पद्धतीने व काही टिप्स सहित गुलाबजाम आपण आता इथे बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एकदम छान व्यवस्थित जमेल. तर आता इथे मी सगळ्यात आधी कढईमध्ये 1 कप दूध टाकून घेऊया. हा कप माझा 250 ml चा आहे. तुम्ही पण एखादा कप सेट करून घ्या. व आता आपल्याला त्याच्या डबल आपल्याला त्यामध्ये 2 कप हे मी मिल्क पावडर टाकायचे आहे व मी 2 कप मिल्क पावडर टाकून घेते आहे. कोणत्याही ब्रँडचे तुम्ही टाकू शकतात, पण हे वजनाने देखील 250 ग्रॅमच आहे. असे 2 कप आपण आता टाकून घ्यायचं आहे. व आता यामध्ये मी 2 टेबलस्पून मेल्टेड तूप टाकून घेत आहे. व मी अजूनही कढई ही गॅसवर ठेवलेली नाही. याने गुलाबजाम आतून एकदम सॉफ्ट बनतात, तेलाने बनत नाही, त्यामुळे तुम्ही हे तूपच टाकून घ्यायचं आहे. व हे सगळं आधी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व त्यामध्ये एकही लम्स पडता कामा नये. सगळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व नंतरच आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. गॅसवर जर आपण आधीच ठेवले तर मग त्यामध्ये गाठी पडू शकता. व आता आपल्याला हे लो फ्लेमवर ही आपली कढई ठेवून घ्यायची आहे व आपल्याला आता हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मला इथे 7 ते 8 मिनिटे लागलेली आहे, पण हे आता कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. जर आपण हे असं केलं नाही तर ही मिल्क पावडर आपली तळाला लागू शकते व ती जळू शकते. व जसजसे हे गरम होत आहे बघा, तसतसं घट्ट होत चाललं आहे. आता याला आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे मिश्रण जेव्हा आपलं कढई सोडू लागेल तेव्हा समजायचं की आपले हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता एकदम छान असं मस्त हलक्या हाताने आपल्याला हळूहळू हे हलवत राहायचं आहे. बघा आता हे मिश्रण आपले कढई सोडू लागलेलं आहे. आता हे आपल्याला बस इथपर्यंतच करायचं आहे, जास्त टाईट करायचं नाही. बघा आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला चाचणी बनवून घ्यायची आहे. बघा आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी एका कढईमध्ये 3 कप साखर व 2 कप पाणी घ्यायचं आहे. पण मी इथे 1च कप साखर घेत आहे व अर्धा कप पाणी घेत आहे, कारण माझ्याकडे मी आधीच जिलेबी बनवलेली होती, त्याची चाचणी ही शिल्लक आहे. त्यामुळे मी आता ही तीच चाचणी वापरत आहे. त्यात तुम्ही आता केवडा एसेन्स किंवा गुलाब पाणी देखील टाकू शकता, पण मी इथे इलायची पावडर टाकून घेतलेली आहे फ्लेवरसाठी व केशरचे काही धागे पण टाकून घेतलेले आहे, एकदम छान मस्त कलर येण्यासाठी. आता ही आपल्याला चाचणी जी आहे ही थोडी अगदी चिपचिपच फक्त शिजवायची आहे, एक तारी किंवा दोन तारी करायची नाही. हातावर घेतल्यानंतर पण बोटांवर आपल्याला एकदम ऑइली ऑइली दिसते व जर जास्त घट्ट केली तर मग आपली ही चाचणी गुलाबजाम ही जी चाचणी आहे ती पिणार नाही. आता इथे बघा मिल्क पावडर आपला जो खवा तयार झालेला आहे, इथे वाटले की थोडासा खवा ड्राय झालेला आहे तर तुम्ही अगदी पाण्याचे काही ड्रॉप तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आता इथे किंवा दूध पण टाकू शकतात. हा व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, इथे मी 2 पिंच बेकिंग सोडा टाकत आहे व त्याच्या डबल म्हणजे 1/4 टीस्पून मी बेकिंग पावडर घालून घेत आहे. यात एकही दाणा राहिला नाही पाहिजे. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून हे मैदा घालून घेणार आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपल्याला इथे मी 2 टेबलस्पून आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला मैदा घालायचा नाहीये, फक्त 2 टेबलस्पूनच मैदा घालून घ्यायचा आहे व व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जर जास्त घातला तर खव्याचे टेक्स्चर येणार नाही व टेस्टमध्ये देखील फरक पडेल. असं छान आता व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता इथे आपल्याला आपल्या एकदम आपण कणिक भिजवतो तसंच आपला हा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मस्त प्लेन आणि हाताला देखील आपल्याला तो चिटकत नाहीये. बघा आता आपल्याला याचे छान मस्तपैकी रोल करून गोळा करून घ्यायचा आहे व याचे आपल्याला छान असे व्यवस्थित आकाराचे एकसारख्या आकाराचे पाहिजे तेवढे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. आता हे छान मी व्यवस्थित असे कटिंग करून घेत आहे. मस्त आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये छोटे पाहिजे मोठे पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. इथे मी अर्धे गुलाबजाम हे ओव्हल शेपमध्ये करून घेणार आहे व अर्धे गुलाबजाम हे गोल शेपमध्ये मी करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सगळे मी तयार करून घेत आहे. आधी आपल्याला ओव्हल शेप करताना आपल्याला एकदम हातावर हलक्या हाताने आपल्याला त्याचा रोल करून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा, आणि नंतर मग आपल्याला त्याला ओव्हल शेप द्यायचा आहे. लहान मोठे जसे पाहिजे तसे, शक्यतो लहानच करायचे कारण आपण जेव्हा ते तेलामध्ये फ्राय करू ते एकदम छान मस्त फुलतात. एकदम छान मस्त असे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात कुठेच आपले ते क्रॅक गेले नाही पाहिजे. एकदम छान असं पीठ आपलं हे खवा असा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी काही गोल करून घेणार आहे व काही ओव्हल शेपमध्ये करून घेत आहे.
हे होत आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येत राहील. बघा, आता हे सगळे ओव्हल शेपमध्ये झालेले आहे. आता हे सगळे तळून झाल्यानंतर मग मी गोल शेपमध्ये देखील करून घेणार आहे. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम म्हणजे अगदी लो फ्लेमवरच आपल्याला गरम नाही करायचं आहे व एक गोळी टाकून बघायची आहे.
करायचे आहे, जास्त
थोडे हलके हलके बबल्स यायला लागल्यानंतर मग बाकीचे सगळे गुलाबजाम आपल्याला थोडे थोडे बॅचेसमध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आता हे तळत असताना आपल्याला अजिबात त्यांना टच करायचं नाही. जोपर्यंत आपले हे गुलाबजाम अगदी तेलामध्ये वरती तरंगायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला यांना टचच करायचं नाही. आता बघा, इथे मी जो स्पॅच्युला फिरवत आहे हा देखील मी फक्त तेलच हलवत आहे. याला मी अजिबात त्याला टच करत नाही, कारण एकदम हे सॉफ्ट असतात, एकदम डेलिकेट असतात, त्याच्यामुळे हे लगेच तुटण्याची पण शक्यता असते. बघा किती छान मस्त फुललेले आहे व एकसारखे आपल्याला असे कंटिन्यू हे करून बघा, आता मी गोल पण टाकत आहे, तर एकसारखं असं कंटिन्यू आपल्याला तेल हलवत राहायचं आहे आणि एकदम सुंदर बघा किती छान सुंदर असा कलर आलेला आहे. अशाच आपल्याला कलरवर आपल्याला हे करायचे आहे. तुम्हाला जर अजून डार्क पाहिजे असेल तर अगदी 2 ते 3 मिनिटं तुम्ही हे करू शकता. आता हे सगळे झालेले आहे आपले. आता इथं आपली चाचणी जी आहे एकदम गरम नाही पाहिजे, नाही तर ते एकदम असे श्रिंक होऊन जातील. एकदम कोमट चाचणीमध्येच आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे तळून घेत आहे व असे चाचणीमध्ये टाकून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर आपले हे सगळे गुलाबजाम आपले हे सगळे फ्राय झालेले आहे करून. हे बघा, थोडेसे डार्क केलेले आहे काही आणि थोडेसे असे वेगळ्या कलरचे, थोडे फेंट कलर ठेवलेला आहे. तर तुम्हाला जसा कलर हवा आहे तसं तुम्ही करू शकता. तर आपले हे गुलाबजाम सगळे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. बघा, यातला मी तुम्हाला एक कट करून दाखवत आहे. बघा किती छान आपल्या गुलाबजामने पूर्ण चाचणी जी आहे ती सोक केलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम ज्युसी आणि एकदम सॉफ्ट असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. कलर देखील खूपच सुंदर आलेला आहे. तर नक्की करा आणि मला कमेंट करा तुम्हाला कसे वाटले. बघा किती छान आणि एकदम मस्त. चला तर मग धन्यवाद.